ठीक आहे सर, सर।, सर। काय गट वली मोहम्मद दरगा आणि आजूबाजूच्या परिसरचा हा एरिया आहे इथे अंदाजा अकरा साडे अकरा दरम्यान पोलीसला अशी माहिती भेटली होती की काहीतरी लोक जमलेले आहे आणि काहीतरी भांडण होत आहे लगेच पोलीसची गाडी इकडे आल्यावर काही एका दुका दगडफेक होताना दिसली आणि तसेच काही लोक जमलेले होते आजूबाजूच्या गल्यामध्ये तर पोलिसांनी लगेच सदर बाजार पोलीसची गाडी होती त्यांनी इतर फोर्स बोलवला आणि सर्व लोकांना हाकलून दिलेला आहे आतापर्यंत कोणीही काही इंजर्ड वगैरे आतापर्यंत नाही आलेला आहे समोर पण थोडाफार प्रमाणात आस्थव्यवस्थ द दगड वगैरे दिसत आहे एक दोन गाडीचे काच फुटलेले दिसत दिसलेले आहे घटनास्थळावरून त्यातून पोलीस स्वतःहून एफ आय आर दाखील करणार आहे आणि जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे आजूबाजूचे कॅमेरे वगैरे बघून त्याने आयडेंटीफाय करून पुढची कारवाई करणार आहे नाही असे काही गोलीबार वगैरे काहीच गोली घटना का नाही आहे कोणी आतापर्यंत कुठल्याच प्रकारच्या इंजर्ड आतापर्यंत समोर नाही आलेला आहे इव्हन काही दगडणी किंवा का काही मुक्का मारणी आतापर्यंत नाही आलेला आहे पुढे जर कोणी आला तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू सगळे जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या अनुषंगाने रात्री कोणती काही कारवाई करण्यात आली आहे का नाही नाही तो वेगळा विषय आहे तो वेगळा विषय तो वेगळा गुन्हा दाखल आहे हा वेगळा एरिया तो वेगळा एरिया आहे त्याचा याचं काय रिलेशन नाही आहे आणि या एरियामध्ये पण आता मी पूर्ण एरिया फिरलो आहे तुम्ही पण आहे सर्वांनी कव्हर केलेला आहे पूर्णपणे शांतता आहे कुठेही कसल्याही प्रकारचा तणाव किंवा कशा प्रकारचा नाही आहे पण तरीही जो कोणी लोकांनी थोडाफार मस्ती केली आहे किंवा क्राईम केला के आहे त्याच्यावर पोलीस स्वतःहून सु मोठं त्याच्यावर कारवाई करणार आहे Thank you. Thank you.